मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळचे वाजते 7:45. तर विवेक, आपण कुठे चाललो?
तर आता मित्रांनो आम्ही कुर्ला स्टेशनला आहे सध्या आणि आम्ही कांदिवली येथे जो आपला राजीव गांधी National park आहे तिकडे आपल्या kanheri लेण्या आहेत ना, त्या ठिकाणी जातोय फिरायसाठी. पण दिवसभर फिरणं असेल आपल्याला काय
vlog मध्ये. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचा नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपल्या. तर आज आम्ही थोडा रात्रीच प्लॅन झालता विवेकचा ना माझा इकडे यायचा. तर विवेक, आपण कुठे जाणार आहोत?
आता आपण चाललेलो kanheri लेणी. kanheri लेणी आपल्या borivali मध्ये आहे मित्रांनो, राजीव गांधी National park मध्ये. तिकडे तुम्हाला यायचं असेल ट्रेननी येऊ शकता.
तर पुढे
तुम्हाला प्रत्येकी एका माणसाची एंट्री आहे 96 रुपीज.
पण काय
आणि तुम्ही जर तुमची सायकल आणत असाल तर सायकल आहे 37 रुपये. आणि सायकल जी तुम्ही घ्याल तिची प्राइस आहे 80 रुपये 1 आवर, जी तुम्हाला आतमध्ये भेटेल. आणि जर तुम्ही बाहेरून घ्याल तर 150 रुपये.
आतमध्ये बाहेरून घ्यायला गेला तर खूप महाग आहे काही मित्रांनो, खूपच म्हणजे खूपच महाग आहे, घेऊच नका मी सांगतो. <laughs> हा,
दोन मित्र चालले आहेत छान आरेमध्ये, national park मध्ये.
इथं खूपच प्रमाणात गर्दी आहे काही, जाम म्हणजे जास्त.
जास्त नाही आपल्याला, पण ते आपण जिकडे चाललोय ना kanheri लेणी, त्या ठिकाणी भरपूर गर्दी असणार आहे,
तिकडे खूपच मित्रांनो गर्दी असेल, खूप म्हणजे खूपच गर्दी पाहायला भेटेल.
कारण की जास्त लोक पावसाळ्यामध्ये त्याच ठिकाणी फिरायला येतात.
कारण तिथले सायकल केली काही बघ मित्रांनो, पाहिलं तर खूपच मोठ्या प्रमाणात संपलेलं आहे सर्व, बाजार उरकलेला आहे.
मी काय बोलतो, आपण kanheri लेण्याजवळ गेलो ना, एका दिवशी सायकल टाकून आणू, एका गेटला पेटून घेऊ.
हा, प्लॅन बघा काही, याचा प्लॅन बघा, जर पकडला ना इथं मित्रांनो शपथ कोण.
आपल्याला कोण बघणार आहे सायकलीवर तर गाडी नंबर नाही नाही नाही, त्या सायकली आम्ही आणू दोघं जणांकडून, एकदम फुल फास्ट मध्ये येऊ आम्ही आणि डायरेक्ट गेट जवळ लावून घरी.
आपल्याला इथं काही मित्रांनो, इथं विवेक बघतोय मॅप, पण मॅप बघून आमची फाटले थोडीफार.
आपल्याला ना आता मित्रांनो इकडे आहे ना, मी सांगतो किती किलोमीटर जायचं.
असती विवेक असती.
कमीत कमी मित्रांनो आपल्याला आता 6 किलोमीटर चालायचं आहे.
बापरे, चला
म्हणजे माझ्या घरापासून ते पनवेल आपलं <laughs> ह्याच्या घरापर्यंत डिस्टन्स असेल
बापरे, जामच चालायचंय.
14 मिनिटं सांगतोय रे, पण गाडीवर आहे,
गाडीवर 14 मिनिटं आहे मित्रांनो, चालत किती लागतील गाईस बघा.
चालत 14 तास, 2 तास.
आता वाजलेत गाई 10:15 वाजलेत,
मला 12 वाजतील जायला.
12 पकडून चला गाईस, 12 तर वाजणारच तिथे जाण्यापर्यंत.
मी काय बोलतो, आपण असं गोल गोल फिरत जाऊ ना, म्हणजे एकदम फास्ट जाऊ, असं रेंगलत रेंगलत,
हो हा, आणि आपल्याला वाटा माहिती आहे जाम, तर आपण जाऊ असं कसं जाऊ शकतो आपण.
अरे रेंगलत रेंगलत. <laughs> हे बघ इकडे नदी आहे, इकडे दाखव तलाव आहे जरा पाण्याचा. साप पण येते इकडे येते साईडला.
हा आता साप इथं
ते फिरव त्याला असं कॅमेऱ्याला उलटा उलटा फिरव.
सापा असू शकत आहे तिथं गाईस, मला तर वाटतंय.
पाणी स्वच्छ आहे, पिण्यासारखं आहे पाणी,
पाणी स्वच्छ आहे एकदमच, उकलून पिला तर बरं होईल.
उकडून प्यायला लागेल. नदी आहे रे.
नदी नाही, नाला आहे थोडा. जंगल बघा इथे कशा प्रकारे झाडं वगैरे तुटलेली आहेत, वीज वगैरे पडून, किंवा डोंगर हा गाईज.
वीज नाही रे, अशी ती माती सरकून पडलो.
हा ती माती देखील गाईज, काय बोलतात त्याला मातीची, हा मला पण आता मित्रांनो आठवत नाही, ती माती घसरून पडलेली आहे ती झाडं, पण रस्ता खूपच.
चल आपल्याला
तर मित्रांनो आता आम्ही ठरवलेलं आहे इथून शॉर्टकट मार्ग आहे हा. पटरी देखील आहे गाईज, इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, पटरी आहे रेल्वेची पटरी, पण ती बंद झालेली आहे मित्रांनो.
पटरी नाही तर बंद आहे पटरी. मिनी ट्रेन जाते रे, पहिले जायची.
मिनी ट्रेनची पटरी आहे मित्रांनो ही, खूप जुन्या जुन्या कालामध्ये हा ट्रॅक बनवलेला आहे मित्रांनो. ना विवेक, इथं पूर्ण प्रमाणात पाणी आहे, बुटा असतील तर इथं वाटत लागतील.
मी काय बोलतो, माझी व्हिडिओ घ्या. तर मित्रांनो या ठिकाणी कसं माहितीये का, इकडे साप वगैरे असू शकतात, कारण की साप आहेत इकडे,
तर आम्हाला खूप सांभाळून जायला लागल मित्रांनो, खूप म्हणजे खूपच खाली बघून जायला लागल.
खाली बघून जायला लागेल आपल्याला. आणि पावसाळ्यातली साप काय काय असे असतात ना, जे आपल्याला डोलेच्या नजरेत येत नाही आणि अचानक भयानक आपल्याला चावून ते पळून जातात.
कालोखामध्ये गाईज काला साप जर बसला असेल तर काय दिसेल मित्रांनो सांगा.
ब्रिज भारी रे.
ब्रिज बघा ना गाईज, हा आवाज बघा विवेक बघा,
तर मित्रांनो या ठिकाणी ना ही नदी आहे, ही दहिसर नदी आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि हिचा आता जो प्रवाह आहे ना नदीचा चांगला आहे, असं जास्त हे पण नाहीये.
जास्त खोल पण नाही मित्रांनो नदी.
आतमध्ये पोहतात. चला पण आपल्याला नाही रे, आपण भिजणार नाही.
तिथे नदी नदी जर तुम्ही पाहिलात ना मित्रांनो, तर फॅमिली गेलेले आहेत,
आणि मित्रांनो जास्त पाऊस आला ना त्या नदीचा प्रवाह वाढतो आणि ते बघा तिकडे मध्ये आहे ना पोहतात, ते असेच मग वाहून जातात. जाऊ द्या,
त्याच्यामुळे हा मेसेज आहे एक, हा समजून जा मित्रांनो.
चांगली नदी आहे, स्वच्छ आहे पाणी पण.
तर इथं मित्रांनो दिसले हरिण पाहू शकता तुम्ही या नजाऱ्यामध्ये इथल्या.
व्हिडिओ बघू.
इथं आपला डॉगी पण बघू शकता, शेर आहे शेर. मित्रांनो, इथं खूप दुकानं देखील आहेत. पर्यटकांना येण्यापासून भूक वगैरे लागते, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात दुकानं देखील दिसतात. मका काकडी यांचं इथं जास्तीच ट्रेंड आहे गाईज. मका काकडी. विवेक दमलेला आहे गाईज, मला तर वाटतंय खूपच.
राईटला जायचं आपल्याला, बस थांबवली इथं.
विवेक बोलतो आता गाईज मित्रांनो, बसला जाऊ बोलतो आता, बस झाला बोलतो. सायकल आपली काय आता भेटली ना आपल्याला, 2000 रुपये नव्हते त्याच्याकडे. बघा चेहरा बघा, चेहरा बघा फक्त त्याचा कसं काय केलं ते. हे मी व्हिडिओ घेतोय गाईज. बघा विवेक थांबलीच ना. विवेक, विवेक ये, विवेक तुम्हारे से प्यार करती है या नहीं करती विवेक? हा मित्रांनो, इथं एक माणसाचं 25 रुपये आहेत, पण दोघा आता मित्र 50 रुपये पाहिजेत.
आमच्याकडे फक्त 45 आहे,
45. आता काय सिच्युएशनला या करू शकता काही, तर आम्हाला समजत नाही आता कुठे जायचं.
5 रुपये कमी आहेत.
आता भीकमागाची पार आलेली आहे मित्रांनो. वरती नेटवर्क आहे मोठ्या प्रमाणात, नाही तर नेटवर्कच नाही, तर काय करू शकतो आता. पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आता येईल वाटतंय मला मित्रांनो. तर इथं लोक थांबलेले आता पावसापासून थांबण्यासाठी खूप मस्त असं आहे का इथं ठिकाण. इथंशी इथं 2-3 लेण्या तुम्ही पाहू शकता कोरलेल्या आहेत. खूप मस्त वातावरण आहे इथं मित्रांनो. याच्यात घुसाता ना पहिला.
जाऊन ना देत वाटतंय.
नाही रे, गेट बंद आहे.
मित्रांनो, हा जो आहे ना तो बंद आहे, तरी बंद ठेवलेला आहे काही कारणास्तव. ही लेणीमधून आतमध्ये तरी आपण पाहण्याचा प्रयत्न. मित्रांनो, रविवारी ट्रेकिंगसाठी येण्याचे परिणाम बघा. रविवारी ट्रेकिंग विवेकला तर पडले किती येतात पब्लिक असं विवेक बोलताय.
1, 2,
हा बघा, लेणी क्रमांक 5 ते 109 इकडे आहे.
9.
पण गाईज रविवारी येण्याचे परिणाम पहा, थोडे रविवारी येण्याचे परिणाम पहा, गर्दी पहा तिथे. येण्यासाठी पण जागा नाही राहिले, फक्त जाण्यासाठीच जागा आहे. चल विवेक,
चल चल.
चल जाऊ शकतो. कशा प्रकारे आहे बघा, इकडं पुढं खूपच खोल आहे, इकडं जामच प्रकारे. टी शर्ट चेंज करू का? इकडे देखील आहे गाईज, पाहू शकता. भूतिया असे एक 4 आहेत गाईज.
पायऱ्या त्यांच्या कशा प्रकारे कोंडला असेल तुम्ही बघू शकता. किती दिवस लागले असेल ना, किती माणसं लागले असतील मित्रांनो इथे. आणि तो बिबट्याचा बोर्ड बघा मित्रांनो, bibtya जुन्या वस्त्या आहेत त्या. ठरलेलो
मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आहे ना, इकडे मधोमध आहे ना एक लेणी आहे. ही बघा, या ठिकाणी जायला आता रस्ता बघतोय मी, तर आपल्याला रस्ता भेटतोय नाही भेटतोय बघायला लागेल.
बोल. उतारे इकडे मित्रांनो.